आज करणार आहे काजू करी. एक पातेले घ्यायचे, त्याच्यात दीड ग्लास पाणी टाकायचे. कांदे घेतले, काजू सात आठ शिजून घ्यायचे थोडंसं, दोन मिनटं. काजू शिजून घेतले कांदा आणि त्याचं वाटण करायचे बारीक एकदम. लसूण सात आठ पाकळ्या, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याचं वाटण करायचे बारीक. टमाटे तीन ते चार घेतलेत, ह्याचं बारीक प्युरी करून घ्यायचे. एक कढई घ्यायची, त्याच्यात तूप टाकायचे एक चमचा. काजू आहे ना ते शालो फ्राय करून घ्यायचे, थोडंसं गोल्डन करून घ्यायचे. भाजीला फोडणी टाकायची आता. तीन ते चार चमचे घेतलं तेल, खडे मसाले, जिरे मोहरी, लसूण आणि अद्रकची पेस्ट, कांदा आणि काजू शालो फ्राय करून घ्यायचे. टमाट्याची प्युरी टाकायचे, सगळं कच्चपणा जाऊ द्यायचे. हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, गरम मसाला, धने पावडर, थोडंसं पाणी टाकायचे मसाला करपू नये म्हणून, गरम पाणी आणखी थोडं टाकायचं, मीठ स्वादानुसार. काजू जे केले ते ना शालो फ्राय ते टाकायचे. जास्त शिजून घ्यायचे नाही, थोडेसे उकळी द्यायचे. दोन चमचे साय घेतले दुधावरले फ्रेश, त्याच्यात दूध टाकून हलवून टाकायचे त्याच्यात. आता तंदुरी करायचे. एक वाटी मैदा घेतले, मीठ टाकायचे, दही अर्धी वाटी, तेल थोडंसं आणि तिंबून घ्यायचे घट्टसर. थोडंसं पाणी टाकायचे, लाटून घ्यायचे. दहा मिनटं भिजत ठेवलं होतं पीठ. कोथिंबीर, पांढरे तीळ, मागच्या साईडनं तेल लावून घ्यायचे, शेकून घ्यायचे दोन्ही साईडनं, तूप लावायचे. तंदुरी तयार आहे आपली. थाळी तयार आहे.